नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संत नगरीला जातोय आणि त्याच्या मधोमध इथे एक वैद्यकीय सेवा या ठिकाणी देत आहेत. अनुराधा परिवारातर्फे ही जी सेवा आहे मोफत सेवा आहे आणि आज अनुराधा परिवाराचे सर्वासर्व आदरणीय माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे आपल्यासोबत आहेत. भाऊ, आज काय सांगणार, ही सेवा आपण देतो?
आज संत गजाननाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लाखो भाविक इथून जात आहेत आणि त्यामध्ये Anuradha college of pharmacy group जे आहे, त्याचं एन के कॉलेज जे आहे खामगावचं, यांनी आज इथे रुग्णांच्या सेवेसाठी एक इथे स्टॉल लावला आहे, ज्यामध्ये इथे अनेक डॉक्टर्स आहेत, वेगवेगळ्या तुम्ही बघू शकता इथे औषधी आहेत, सगळी डॉक्टरची टीम आहे आणि हजारो रुग्णांना त्यांनी ही सेवा इथे दिली. खरं तर वेगवेगळे लोक इथं सेवा देत आहेत आणि हे जे पायी सगळे जात आहेत दिंडीमध्ये, यांना यांची सेवा करण्याचं पुण्य हे आज आम्हाला या निमित्ताने लाभते. कर्मयोगी तात्यासाहेबांनी सातत्याने सेवाभाव जोपासण्याचं काम केलं आणि तेच त्यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि त्यातून कर्मयोगी तात्यासाहेबांच्या शिकवणीनुसार अनुराधा कॉलेजची हे सगळी मिशनरी आज इथं काम करतायत आणि सेवा देत आहेत. सेवा देत असताना हे ज्या भाविकांच्या मुळे आम्हाला इथं सेवा देता आली त्या भाविकांचा आम्ही मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
भाऊ, या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून विविध शिक्षणाच्या माध्यमातून आणि धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि सामाजिक बांधिलकी सुद्धा आपल्या या ठिकाणी संस्था जपते, त्याबद्दल काय सांगाल?
हे सातत्याने वे दरवर्षी आम्ही किमान दोन ते तीन आरोग्य शिबिरं घेत असतो, मग ज्यामध्ये डोळ्यांची तपासणी असेल, त्यांचं ऑपरेशन असेल, मोफत चष्मे त्यांना देणं असेल, किंवा मग रुग्णांना अपंगांना पाय लावून देणं असेल, हात लावून देणं असेल, स्त्रियांची रुग्ण तपासणी असेल, असं सातत्याने रक्तदानापासून वर्षभरातून सातत्याने हे उपक्रम सुरू असतात. कर्मयोगी तात्यासाहेबांनी जो सेवाभाव शिकवला आहे तो सेवाभाव जपण्याचं, जोपासण्याचं काम आमची संस्था करतायत. आमचे डॉक्टर बिहानी जे प्राचार्य आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांची संपूर्ण टीम आज सकाळपासून तिथं सेवा देत आहेत.
मित्रांनो, हीच सेवा आहे, आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि याच्या पद्धतीनं सेवा या ठिकाणी अनुराधा परिवार देतो. आज या ठिकाणी ही आरोग्य सेवा देत
तर जनसेवा ही ईश्वर सेवा त्यातली आणि रुग्णसेवा म्हणजे ईश्वर सेवा. साक्षात गजानन महाराजांच्या पालखीमध्ये जाऊन तिथले दर्शन घेण्याकरता आरोग्य रुग्णांची सेवा करणे हे त्यांचे साक्षात दर्शन झाल्यासारखे.
बरं, कॉलेजच्या माध्यमातून शिक्षणाचे धडे आपण देत आहेत आणि आज या ठिकाणी आध्यात्मिकांची सुद्धा या ठिकाणी गरज आहे.
सर, कसं की कॉलेज लाईफमध्ये आपल्याला ज्ञान भेटतं, त्या ज्ञानाचा आपण उपयोग आपल्या आपल्या जनतेसाठी, भाविक भक्तांसाठी करणे हे आपल्यासाठी खूप मोठं गरजेचं असतं सर, की कारण त्याच्यात माणुसकी पण जपली गेली पाहिजे, माणसाच्या अंगात माणुसकी शेवटपर्यंत राहिली पाहिजे. हीच आपल्या आपले जे आपले महान साधू संत होते ना त्यांची शिकवण आहे आपल्याला.
बरं, आपलं ध्येय काय आहे सर?
सर, ध्येय म्हणजे की की काही गोष्टींच्या मागे न लागता ज्या गोष्टीमध्ये आपल्याला समाधान भेटेल ती गोष्ट करणे सर्वात मोठं ध्येय आहे.
बरं, आपल्या कॉलेजमध्ये बद्दल काय सांगणार?
सर, कॉलेज म्हणजे की आता कॉलेज ही एक अशी गोष्ट असते की ती आपल्याला आपल्या इथून पुढे आपल्या वाटचालीसाठी एखादं बीज जसं रोवलं जातं, तसं झो रोपटं बनतं, तसं आपल्या आम्हाला रोवलं गेलं आणि त्याच्यापासून रोपटे बनत आहेत. आता हे रोपटे आम्ही सर्वांना सावली देऊ, त्यांना ऑक्सिजन देऊ, या सर्व गोष्टी करू आम्ही.
धन्यवाद. अतिशय अशी सुंदर प्रकारची या ठिकाणी सेवा आहे. आपण बघतोय की कशा कशा पद्धतीने या ठिकाणी गोळ्या आहेत. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी अनुराधा परिवार या ठिकाणी ते जगतोय.